मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे मार्च आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे हप्ते हे एकत्र जमा करण्यात येणार होते. परंतु जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तर या फेब्रुवारी हप्त्याची पेमेंटची जी प्रोसेस आहे ते अगोदर एकाच हप्त्याची केली असल्याने महिलांना ते एका हप्त्याचे म्हणजेच फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो एकच हप्ता हे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर आता काही महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की जो काही मार्च आहे तो हप्ता कधी येणार आहे, तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती त्यांनासुद्धा मिळेल. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी समोर दिलेले बेल आयकॉन हे प्रेस करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी ट्विटरवर ही माहिती दिलेली आहे, ती अशी की इथे बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया ही दिनांक 7 मार्चपासून चालू झाली आहे आणि ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2000पर्यंत सुरू असणार आहे. म्हणजेच 7 तारखेपासून ही चालू झालेली आहे आणि 12 तारखेपर्यंत जवळपास सर्व महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. तर पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 असे दोन्ही मिळून एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. तर ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता हा आतापर्यंत आलेला नसेल अशा महिलांनासुद्धा येत्या 12 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये तो मार्च महिन्याचा हप्ता हा जमा करण्यात येणार असल्याची माहिती अदितीताई तटकरे यांनी सांगितलेली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे असं त्यांनी म्हटलं आहे.